वसुबारस गोवत्स द्वादशी. श्री विष्णूच्या आपतत्वात्मक लहरी कार्यरत होऊन ब्रह्मांडात येण्याचा दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी विष्णुलोकातील वासवदत्ता नामक कामधेनू या लहरींचे वहन ब्रह्मांडापर्यंत करण्यासाठी अविरत कार्य करते. या दिवशी कामधेनूचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून अंगणात तुळशी वृंदावनापाशी धेनू म्हणजेच गाय उभी करून तिचे प्रतिकात्मक रूपात पूजन केले जाते. या दिवशी आपल्या अंगणातील गायीला वासवदत्ताचे स्वरूप प्राप्त होते, म्हणजेच तिचे एक प्रकारे बारसे होऊन तिला देवत्व प्राप्त होते. यासाठीच या दिवसाला वसुबारस असे म्हणतात. बारस म्हणजे एखाद्या गोष्टीत नवीन चैतन्य बीजाची निर्मिती होणे. हेच देवत्व तिच्या ठाई कायमस्वरूपी विष्णुरूप राहून जीवाने टिकवायचे असते आणि तिच्यातून प्रक्षेपित होणाऱ्या चैतन्य लहरींचा लाभ उठवायचा असतो. तिथी अश्विन वद्य द्वादशी. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. या पुढील अनेक जम जन्मातील कामना पूर्ण व्हाव्यात आणि पूजा करत असलेल्या गायीच्या शरीरावर जितके केस आहेत तितकी वर्ष स्वर्गात राहायला मिळावे म्हणून हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सकाळी अथवा संया सायंकाळी सवस्त गायीची पूजा करतात. वसुबारस हा दिवस दिवाळीला जोडून येतो म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो, पण वस्तुतः हा सण वेगळा आहे. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवस्त घेनूची धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पानावर पाण पायावर पाणी घालतात. हळद कुंकू, फुले, अक्षदा वाहून चाऱ्याच्या फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गाईला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे, सुख लाभावे म्हणूनही ही पूजा करतात.